महाराज, mahayuti चे उमेदवार म्हणतात की आत्ताच्या छत्रपती घराण्यानं राजर्षी छत्रपती शाहू महाराजांना त्यांच्या कामाला साजेसं काम केलेलं नाहीये. तुम्ही थेट थेट विचारांचे रक्ताचे वारसदार आहात तुम्ही.
बरोबर म्हणतायत.
तुम्ही आतापर्यंत काय साजेसं काम केलं? तुम्ही आतापर्यंत काय, एकूणच तुमचं काम काय आहे? साजेसं राजर्षी छत्रपती शाहू महाराजांना साजेसं काय काम?
मी त्यांचे विचार लोकांमध्ये पसरवले. जे यांनी केलं नाही ते मी केलं. मी जनतेपर्यंत गेलो. मी भारतीय जनता पक्षाचा एक कार्यकर्ता आहे आणि mahayutiचा उमेदवाराचा प्रचार करण्याचं हे माझं कर्तव्य आहे. त्यामुळं मी काही खोलात जात नाही शाहू महाराजांबद्दल. मी फक्त छत्रपती शाहू महाराजांचा वारसदार म्हणून या कोल्हापूर शहरातील जनतेला आणि जिल्ह्यातील जनतेला आमचे भारतीय जनता पक्षाच्या mahayutiच्या दोघी उमेदवारांना विजयी करा असं आवाहन करण्यासाठी मी इथं आलेलो आहे.
तुम्ही विजयाचं आव्हान करायला
सभा वगैरे काय घेणार आहे? सभा वगैरे काय घेणार आहे का तुम्ही?
हो, 3 तारखेला मी परत येणार आहे.
साहेब, तुम्ही विजयाचं आव्हान करायला आलाय, भाजपच्या वतीनं आलाय म्हणून सांगताय, मात्र दुसऱ्या बाजूला शाहू महाराजांच्या वरती काय बोललं तर मान गादीचा ठेवला जात नाही अशा पद्धतीचा आरोप आहे तो भाजपवरती केला जातोय. उमेदवारांनी जरी काही बोललं तर उमेदवारांच्या वरती टीका केली जाते. मग नेमके वारसदार या गादीचे कोण आहेत आणि मग मान कुणाचा ठेवला गेला पाहिजे भाजप?
मी छत्रपती शाहू महाराजांचा वारसदार आहे, रक्तामासाचा वारसदार आहे, एवढंच मी आपल्याला सांगतो. आणि तो वारसदार या नात्याने मी इथं जनतेला आव्हान करतो, कोल्हापूर जिल्ह्यातील जनतेला आव्हान करतो की संजय मंडलिक साहेबांना आणि दुसरे जे आमचे हातकणंगल्याचे उमेदवार आहे माने साहेब, या दोघांना आपण मतदान करा अशी मी विनंती करतो. आणि गादीचा मान वगैरे आपल्याला सर्वांना इतिहास माहीत असेल. 1962 साली कोल्हापूरला जे दत्तक घेण्याचं प्रकरण गाजले, त्या प्रकरणामध्ये ज्यांना दत्तक म्हणून कोल्हापूर शहरामध्ये दत्तक घेता नाही आलं, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कुठं दत्तक घेण्यासाठी यांची जागा राहिली नव्हती, त्यांचा गादीचा मान हा विषयच येत नाही. ते व्यक्तिगत शहाजी महाराजांचे वारस म्हणून होऊ शकतील, पण छत्रपती राजाराम महाराजांचे किंवा छत्रपती शाहू महाराज शहाजी महाराजांचे ते वारस होऊ शकत नाही.
एका बाजूला शाहू महाराज हे कोल्हापूरची अस्मिता आहे असं सांगितलं जातं आणि दुसऱ्या बाजूला त्यांच्यावर टीका सुद्धा केली जाते. अशा पद्धतीची भूमिका सध्या
कोण सांगतात गादीचे वारसदार आहे? कोण सांगतं गादीचे वारसदार आहे?
कोल्हापूरची अस्मिता आहे असं एका बाजूला म्हटलं जातंय, दुसऱ्या बाजूला त्यांच्यावर टीका सुद्धा केली जाते.
विचारांचे दोन मतप्रवाह आहेत.
अशा पद्धतीनं हा
त्यांचं म्हणण्याचा अर्थ असा आहे की दोन मतप्रवाह आहेत विचारांचे. एक तर त्यांना थेट गादीचे वारसदार म्हणतात, तर दुसरे म्हणतात की ते वारसदार नाही. या संदर्भात काय?
गादीचे वारसदार ते स्वतःहून म्हणतात.
जनता ठरवेल की गादीचे खरे वारसदार कोण आहे. मी खरा वारसदार म्हणून मी काही संपत्तीचा वारसदार नाही, मी शाहू महाराजांच्या विचाराचा वारसदार आहे. त्यासाठी मी इथं जनतेला आव्हान करण्यासाठी आलेलो आहे.
म्हणजे आत्ताचे आहेत ते फक्त संपत्तीचे वारसदार म्हणायचे काय? आत्ताचे जे आहेत महाराज ते संपत्तीचे वारसदार आहेत
बरोबर म्हणाले आपण,
असंच म्हणायचं का मग?
बरोबर.
नाही, महाराज साहेब, तुम्ही पहिल्यांदा स्पष्ट करा, तुम्ही प्रचाराला आलाय की हे जुनं प्रकरण उकरून काढायला आलाय?
नाही, मी प्रचाराला आलो आहे, भारतीय जनता पक्षाच्या प्रचाराला आलो आहे.
हा हा, म्हणजे याच्यावर तुम्हाला काही भाष्य करायचं नसेल तर तुम्ही नाही म्हणून सांगा तसं.
मला काही भाष्य करायचं नाही.
हा ठीक आहे, म्हणजे त्याच्यावर चर्चा.
तो आमचा अंतर्गत प्रश्न आहे, घरगुती प्रश्न आहे.
हा बरोबर, म्हणजे हा काय राजकीय व्यासपीठावर येऊन चर्चा करण्याचा भाग नाही, हा घरगुती वाद आहे.
नाही नाही, बिलकुल नाही.
हा घरगुती वाद घरगुती पातळीवरच होऊ दे, काय न्यायालयात असेल न्यायालयाच्या पातळीवर होऊ दे.
त्याच्या माध्यमातून तो सोडवला जाईल.
हा म्हणजे त्याचा हा जाहीर विषय नाही आहे प्रचाराचा, बरोबर?
नाही,
बरोबर.
साहेब, ह्या सगळ्या वातावरणामध्ये संभाजीराजेंचा अनुभव माहीत आहे, यापूर्वी त्यांना पराभवाचे दोन अनुभव माहीत असताना सुद्धा यांचा राजकीय बळी दिला जातोय अशी तक्रार, म्हणजे एक असा सूर अळवला जातोय. खरोखर त्यांचा राजकीय बळी दिला गेला असं
हे त्यांनी ठरवायचं, शाहू महाराजांनी ठरवायचं,
नाही, राजकीय बळी झाला असं वाटतंय का? त्यांना राजकीय प्यादं बनवलं असं वाटतंय का?
ते त्यांनी ठरवायचं. मी फक्त भारतीय जनता पक्षाच्या दोघी उमेदवारांच्या प्रचारासाठी इथं आलो.
साहेब, आपण आता म्हणालात की हा आमचा घरगुती वाद आहे, आम्ही घरगुती पातळीवर तो चालू राहणार आहे. पण आपले भाजपचे जे उमेदवार आहेत ते मात्र व्यासपीठावर हा वाद पुन्हा पुन्हा काढतात, तर या संदर्भात काय?
मी तो वाद कधी ऐकला नाही.
पूर्ण माध्यमांमध्ये त्याच्या क्लिप व्हायरल होत आहेत, राज्यभर त्याची चर्चा चालू झालेली आहे. मंडलिकांचं स्टेटमेंट आहे, त्यांच्या चिरंजीवांचं हे स्टेटमेंट आहे.
हा आमचा घरगुती वाद आहे, आम्ही सोडवू.
साहेब, इकडे शाहूंच्या विचारांना, पुरोगामी विचारांना आव्हान दिलं जाते, याकडे तुम्ही कसं बघताय? राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या पुरोगामी विचारांना कोल्हापुरात सध्या आव्हान दिलं जाते, याच्याकडे तुम्ही कसं बघताय?
मी छत्रपती शाहू महाराजांचा वारस आहे, त्यामुळं त्यांचे जे काही विचार आहे ते जनतेपर्यंत पोचवायचे. त्यांच्या विचारासाठी कोल्हापूर जिल्ह्याच्या जनतेला आव्हान करायचं की आम्ही भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना आपण सर्वांनी
नाही, शाहूंच्या विचारांना इथं आव्हान दिलं जाते, शाहूंच्या विचारांना,
नाही नाही महाराज साहेब, त्यांचा
साहेब, तुम्ही म्हटला
पुरोगामी
त्यांचा
की आता शाहू
विचार.
म्हणण्याचा असा विषय, त्यांचा
महाराजांचे आपण वंशज आहात.
प्रचाराचा भाग नाही हा,
कोण कोण विचारांना आव्हान देतं?
चुकीचं आहे.
नाही नाही, त्यांचा विचारण्याचा असा हेतू आहे की तुम्ही एकीकडे शाहू छत्रपती महाराजांचे वारसदार आहोत असं सांगता आणि बरोबर शाहू महाराजांच्या विरोधात जी भूमिका घेतात त्यांचा तुम्ही प्रचार करायला आलाय.
शाहू महाराजांच्या विरोधात कुठलीच भूमिका मी घेतलेली नाही,
शाहू महाराजांचे आपण वंशज आहेत असं सांगताय, मात्र
त्यांनी पण घेतलेलं नाही, उमेदवारांनी पण घेतलेलं नाही.
उमेदवारांनी बी घेतली नाही.
साहेब एक प्रश्न आहे की शाहू महाराजांचे आपण वंशज आहेत असं सांगताय, मात्र शाहू महाराजांनी आरक्षणासंदर्भात मोठे निर्णय घेतले होते, मात्र भाजप जे आहे ते या संदर्भात आरक्षण काढण्यासंदर्भात काही गोष्टी करताना पाहायला मिळतात, अशी टीका देखील congress कडून करताना
ती चुकीची आहे. तो प्रश्न न्यायालयीन आहे, न्यायालयीन तो प्रश्न सोडवला जाईल. आणि भारतीय जनता पक्षाचा त्या आरक्षणाच्या हिच्यामध्ये न्यायालय जो निर्णय देईल त्याला पाठिंबा असेल.
महाराज, mahayuti चे उमेदवार म्हणतात की आत्ताच्या छत्रपती घराण्यानं राजर्षी छत्रपती शाहू महाराजांना त्यांच्या कामाला साजेसं काम केलेलं नाही आहे. तुम्ही थेट विचारांचे रक्ताचे वारसदार आहात म्हणतात.
बरोबर म्हणताय.
तुम्ही आतापर्यंत काय साजेसं काम केलं? तुम्ही आतापर्यंत काय एकूणच तुमचं काम काय आहे? साजेसं राजर्षी छत्रपती शाहू महाराजांना साजेसं काय काम?
मी त्यांचे विचार लोकांमध्ये पसरवले. जे यांनी केलं नाही ते मी केलं. मी जनतेपर्यंत गेलो.
म्हणजे यांनी शाहू महाराजांचे विचार लोकांपर्यंत नेले नाही.
तेही जनतेच्या प्रश्नावर रस्त्यावर उतरतात, तेही जनतेमध्ये मिसळतात, तेही जनतेला मदत करतात.
मी कधी ऐकलं नाही.
टोल आंदोलनामध्ये ते सुद्धा होते, नाना सुद्धा होते त्यावेळेला. त्यावेळी शाहू महाराज रस्त्यावर उतरले.
नानांच्या शेजारीच बसायचे.
शेतकरी आंदोलनाच्या वेळेला सुद्धा ते आले होते. मराठा आरक्षणाला ते गेले होते, जरांगे पाटलांना भेटायला गेले.
सीएच्या पण नेतृत्व त्यांनी केलं. सीए कायदा रद्द व्हावा त्याचं नेतृत्व पण त्यांनी केलं.
नाही, नाही, आम्हाला टोलचं आंदोलन, जनतेचं आंदोलन पाहिजे.
कोल्हापूरच्या एक सगळ्या आंदोलनात शाहू महाराज आघाडीवर असतात आहेत. तुम्हाला माहीत नसेल तर सगळी उदाहरणं सांगितली.
मग लोकांनी का दोन्ही मुलांना पाडलं आंदोलन
एक दोन शब्द बोलू.
बोला तुम्ही.
हे किरण शिंदे आमचे सहकारी.
नाही, नाही, हे पहिलं उत्तर.
आपण एक मिनिट जरा, एक मिनिट, एक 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 मिनिट बोलतो.
ते म्हणतात की
शाहू महाराजांना फक्त कोल्हापूर जिल्ह्यापर्यंत सीमित करू नका. शाहू महाराज हे पूर्ण महाराष्ट्राचेच नाही तर पूर्ण देशाचे आराध्य दैवत आहे.
देशाचे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.